ही गोष्ट बरोबर आहे, कारण सगळ्याच ठिकाणी एक दहशतीचं वातावरण तयार झालं आहे. म्हणजे माझी माहिती अशी की आज आपल्या जिल्ह्यामध्ये सात अकराशेवर बिबटे आहेत आणि ती उत्पत्ती एवढी वेगानं वाढते. बऱ्याच ठिकाणी दुर्दैवानं विशेष करून लहान मुलांवर हल्ले झालेत आणि म्हणजे आपल्या आईच्या समोर त्या मुलाच्या बिबट्याने मुलं उचलून नेल्याचे काही उदाहरणं आहेत. आता या सगळ्यामध्ये मध्यंतरी आपण काही प्रयत्न करून काही रेस्क्यू सेंटर आपण सुरू केलं आहे, पण त्या रेस्क्यू सेंटरची संख्या फार कमी आहे, म्हणजे तिथं बिबट्या पाठवण्याची संख्या कमी आहे. परंतु नुसतं रेस्क्यू सेंटर करून चालणार नाही. नवीन खरं आता हे तंत्रज्ञान एवढं विकसित झालेलं आहे, म्हणून मी वन खात्याच्या लोकांना मी सूचना केल्या होत्या आणि मान्य जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं आहे आणि काल स्वतः राज्याचे वनमंत्री मान्य गणेश नाईक साहेबांनी एक त्याचा विशेष करून आढावा घेतला. काल कॅबिनेटमध्ये सुद्धा मंत्रिमंडळात बैठकीतसुद्धा या संदर्भात अनेक मंत्री महोदयांनी चिंतासुद्धा व्यक्त केली. म्हणून एक धडक कार्यक्रम आपण घेत घेत चालला आहे की आता किमान आपल्या हातात काय आहे की नाईट व्हिजन गॉगल्स आहेत, नाईट व्हिजन कॅमेरेज आहेत, ड्रोन्स आहेत जे रात्री जाऊ शकतात. ज्या भागात जास्त डेन्सिटी बिबट्यांची आहे तिथं सी सी टी व्ही लावणं आहे आणि मग आवश्यक त्या ठिकाणी ट्रँक्वलायझर घेऊन त्यांना तिथं आपल्याला ब ब बेशुद्ध करून मग दुसरीकडे नेता येईल का, अशी वेगवेगळ्या उपाययोजना आता सुरू आहेत. कारण आता राज्य सरकारनं स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांनी यामध्ये आता स्पष्ट आदेश दिलेले आहेत, ताबडतोब उपाययोजना झाल्या पाहिजे जर माणसाचे जीवन धोक्यात आहे. आणि रेस्क्यू सेंटरमध्ये आता आम्ही आमची तयारी आहे साधारण तीनशे बिबटे पाठवण्याची. आज आपल्याकडे बंदिस्त साधारण मला वाटतं बिबटे संख्या जी आहे पंचेचाळीस आहे मला वाटतं, पंचवीस आहे आणि पिंजरे संख्या पुरेपूर आहे, पण आणखीन पिंजरे लागले पाहिजे तेवढे पिंजरे उपलब्ध करून देण्यास धोरण वन विभागाने घेतलेलं आहे. तर त्या मी तातडीने त्या बाबतीमध्ये आता पुढाकार घेतो आहे. परंतु आपण म्हणता मुद्दा बरोबर आहे, परिस्थिती गंभीर आहे, लोकांमध्ये दहशत आहे आणि तातडीनं पाऊल उचलण्याची एक भूमिका आता मी घेतलेली आहे. वनताराने जर आम्हाला परवानगी दिली, सरकार प्रस्ताव पाठवत आहे, तर आपल्या जिल्ह्यात बहुतांशी बिबटे जे पकडलेले आहेत किंवा आता जे पकडायचे आहेत त्यांना तिकडे पाठवता येईल.
केंद्राची मान्यता केंद्राची मान्यता घेऊन
तर शेड्यूल वन मधून काढलं जावं यासाठी काही केंद्राकडे पाठपुरावा राज्याचा सुरू आहे का? कारण आता एक नसबंदीच्यासाठी सुद्धा देखील आमदार खताळांनी एक हे दिलं होतं पत्र की त्यांची नसबंदी केली जावी किंवा शेड्यूल वन मधून काढलं जावं.
नाही, शेवटी इतकं जर प्रचंड प्रमाणामध्ये त्याची उत्पत्ती आणि जे हल्ले होत आहेत त्यामुळं आणि या सगळ्या कायद्याच्या आज अडचणीमुळे आपल्या कुठल्या आपण आता हतबल झालो अशी अवस्था आहे. मला वाटतं राज्य सरकारच्या पुढाकारानं हा प्रस्ताव मी गणेश नाईक साहेबांना विनंती केलेली आहे की हा शेड्यूलमधून काढून घेतला पाहिजे.
वाघाचं बोलत नाही, कारण वाघाचा तो एंडेंजर स्पीसीज होती, कारण ते वाघाची संख्या इतकी मर्यादित होत चालली होती. ते सुद्धा आता बऱ्यापैकी वन विभागानं काही नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून वाघाचे हल्ले होत आहेत. वाघ त्या भागात येतो की त्याला ताबडतोब अलार्म सुरू होतो आहे. तर याची टेक्नॉलॉजीचा वापर करून आपल्या भाग जिल्ह्यातसुद्धा बिबट्याचा संचार ज्या ठिकाणी दिसला की तो आराम गेला पाहिजे, अशा पद्धतीने काही वेगळी व्यवस्था करण्याचा प्रयत्न वन मंत्रालय दिसतो आहे. परंतु ही मागणी आता वाढत चाललेली आहे की शेड्यूलमधून त्याला काढलं पाहिजे बिबट्याला, आपण त्याने पाठपुरावा करू.
कोपरगाव सलग दोन दोन बळी या ठिकाणी गेलेले आहेत. कोपरगावात नरभक नरभक्षक बिबट्याला मारण्याचे देखील आदेश आलेले आहेत. काय त्या संदर्भात अपडेट आहे तुमच्याकडे? काय
मला वाटतं वन खात्याच्या लोकांनी आता त्याला एक स्पेशलाइज्ड यंत्रणा लागते, त्यासाठी एक व्यवस्था मागे आमच्या सादतपूरला अशीच घटना घडली, त्यामुळं एक चांगली यंत्रणा आहे वन विभागा वन विभागाकडे एवढी नाही आहे, पण खाजगी तयार झालेली आहे, त्याच्यासाठी वन विभाग त्यांची मदत घेते. मला वाटतं त्या माध्यमातून ती कारवाई ती निश्चितपणे कारवाई होईल.
केंद्रीय केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाने महाराष्ट्राचा मोठा गौरव केलेला आहे आणि जलसंत संपदा विभागाला क्रमांक एक दिला आहे त्यांनी.
पार्थ पवार
कसं बघता आणि काय आनंद आहे सगळ्या गोष्टी?
एक अतिशय समाधान आहे. खरं म्हणजे मागच्या अडीच वर्ष हे खात्याची जबाबदारी आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर होती आणि त्यांनी ज्या गतीनं ह्या सगळ्या राज्यातल्या प्रलंबित प्रकरणाला प्रकरणाला त्या ठिकाणी पुढं आणलेलं आहे, पूर्ण करण्याचा संकल्प त्यांनी केलेला आहे. त्या दृष्टीने आज जलसंपदा खात्याची फार खात्याने फार मोठी उभारी घेतली. माझं सुद्धा असं आहे की मला एक वर्षापासून त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मिळाली आणि महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याचा जो संकल्प विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी केलेला आहे, आपले लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी केलेला आहे आणि या दुष्काळमुक्त महाराष्ट्रासाठी जो प्रयत्न विशेष करून आमचे वडील स्वर्गीय खासदार बाळासाहेब विखे पाटील असतील, स्वर्गीय गणपतराव देशमुख असतील, यांनी जो प्रयत्न केला आहे, आता या प्रयत्नाला आपल्याला अधिक बळ मिळतं आहे या अशा पुरस्कारामुळं. मला वाटतं मी मनापासून समाधानी आहे आणि मी मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो.
पार्थ पवारांच्या जमीन खरेदी प्रकरणाची खरं तर चौकशी सुरू आहे. मात्र अंजली दमानिया असं म्हटलंय की जर उपमुख्यमंत्री पदावर असले आणि पालकमंत्री जर ते जिल्ह्याचे असतील तर ही समितीची चौकशी निष्पक्ष कशी होणार आहे, त्यांनी राजीनामा द्यायला हवा.
असं आहे की राजीनामा राजीनामा कोणी मागावा नाही मागावा त्याचा अधिकार आहे. राज्याचे प्रमुख जे आहेत स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत, त्यामुळे मला चौकशी होऊ दिली पाहिजे.
आज
ज्या पुणे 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 संभाजीनगर जो नवीन महामार्ग होऊ घातलेला आहे याचा मॅप प्रसिद्ध होण्यात आधीच सा समाज माध्यमांवरती व्हायरल झाला आणि त्यामुळे बडे लोक जे आहे, उद्योगपती आहेत, त्यांची लगबग सुरू झाली आहे जमिनी खरेदी करण्याची. मात्र शेतकऱ्यांना या संदर्भात आपल्या शेतातून मार्ग जातो अशी कुठलीही कल्पना नाही. का कसा हा व्हायरल झाला असेल आणि का काही या संदर्भात राज्य शासन गंभीर्याने दखल घेणार?
नाही, हे तर अतिशय गंभीर आहे. दुर्दैवाने काय झालं आहे की अशा काही प्रकल्पांमध्ये जे हितसंबंधी लोक आहेत, अधिकारी आहेत, हे त्याच्यामध्ये अगोदरच मग काही लोकांशी स्थानिक हाताशी धरून जमिनी घेणं, मग भूसंपादन करताना जमिनीचे भाव वाढून मिळणं किंवा त्या ठिकाणी मग कमी भावातून शेतकऱ्याची फसवणूक करणं, हा मोठ्या प्रमाणात तक्रारी त्यावेळीसुद्धा आल्या.
मी विरोधी पक्षनेता असताना त्यावेळीसुद्धा या समृद्धी महामार्गामध्ये विशेष करून मराठवाड्यामध्ये ह्या तक्रारी जास्त वाढल्या होत्या. ते स्वतः चौकशी आता मराठा सुरू आहे. पण हा जो नाशिक जो पुणे संभाजीनगर जो मार्ग आहे, खरं म्हणजे हा अति गतीनं याच्यामध्ये ट्रॅफिकची सोय व्हावी, कारण हा तो विदर्भाला जोडणारा रस्ता आहे. कारण संभाजीनगरहून जो समृद्धी जातो आहे त्याला जोडून हा रस्ता पुढं पुण्याकडे येणार आहे. मला वाटतं आपण सांगितल्याप्रमाणे निश्चितपणे राष्ट्रीय मार्ग तो नॅशनल हायवेकडे आहे. आता नॅशनल हायवे करत असला तरी भूसंपादन राज्य सरकार करतं आहे, तर त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांना आपण सूचना करू, नाही तर मग असे काही जमिनीचे व्यवहार होत असतील तर चौकशी करू.
आणि नगरपालिका
जनसंघाचे ज- जनसंघाचे जुने अ, नेते आणि आर एस एसचे मूळचे बाबूजी पुरोहित यांनी वेगळी भूमिका घेतलेली आहे.
shirdi मध्ये
shirdi नगर परिषदेत स्वतंत्र पॅनलची घोषणा.
म्हणजे भाजप विरुद्ध भाजप अशी लढत होताना ते बघायला मिळते.
आणि कुठेतरी तुमच्या कार्यपद्धतीवर त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे, कसं बघताय आणि महायुती म्हणून?
आता काय सगळं असं आहे, सगळ्यांना मी काय समाधान करू शकत नाही. आम्ही स-, जनता समाधानी पाहिजे, व्यक्ती समाधानी आहे की नाही माझ्या दृष्टीने त्याला महत्त्व नाही आहे.
नगरपालिका निवडणुकीमध्ये राज्यामध्ये अनेक ठिकाणी शरद पवार आणि अजित पवारांची राष्ट्रवादी एकत्र येताना दिसत आहे. भाजपची काय भूमिका असणार आहे आणि काय त्याबद्दल तुम्ही?
नाही, असं आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पहिल्यापासून महायुतीचीच भूमिका घेतलेली आहे. पण ज्या ठिकाणी होणार असेल महायुती तर भाजप स्वतंत्रपणे लढ लढू शकतो. भारतीय जनता पक्ष आज महाराष्ट्र विधानसभेतसुद्धा एक नंबरचा पक्ष आहे. उद्या नगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थे निवडणुकीसुद्धा आमचा पक्ष एक नंबरच राहणार आहे.